जय शिवराय मित्रांनो. म्हणतात ना, जीवन हे फक्त 4 दिवसांचंच असतं, म्हणून ते 4 दिवस छत्रपती शिवरायांच्या छायेमध्ये घालवण्यासाठी मी 20 ते 25 किलोचं सामान घेऊन रायगडवर निघलो. ओव्हरनाईट कॅम्प करून सकाळी लवकर उठलो, ब्रश केला, धबधब्याखाली थंड पाण्याने आंघोळ केली, स्वतःसाठी चहा बनवला आणि चहा पिऊन मी निघलो रायगड दर्शनाला. महादरवाजा आणि त्याची बनावट पाहिली. नंतर वरती येऊन तोफ आणि तिच्यामध्ये असलेला लोखंडी गोळा पाहिला. त्यानंतर शंभूराजांनी ज्या मल्लखांबावरती कसरत केली तो मल्लखांब, हत्ती तलाव, शिरकाई देवीचं मंदिर, होळीचा माळ, बाजारपेठ पाहून मी आलो सरळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीवरती दर्शन घ्यायला. नंतर वाडेश्वराचं दर्शन घेतलं. कुशावर्त तलाव आणि त्यावरती असलेला गोमुख, पर्जन्यमापी, स्वच्छ पाण्याचा झरा पाहून वाघ दरवाजा पाहण्यासाठी आलो. समोरच दिसला पोटल्याचा डोंगर. एवढं सगळं फिरून भूक लागली म्हणून आलो या माऊलींकडे बेसन भाकरी खायला. ताटामध्ये बेसन भाकरी आणि समोर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी पाहून मन एकदम तृप्त झालं. जेवण करून मी सरळ निघलो महाराणी काशीबाई यांची समाधी शोधण्यासाठी. धुक्यामुळे काहीच दिसत नव्हतं, पण 2 ते 2.5 तासांच्या मेहनतीनंतर समाधी दिसली, पण तिकडे जाण्यासाठी रस्ता नव्हता. मग डोंगरांच्या मधूनच हळूहळू उतरून समाधीपर्यंत पोहोचलो आणि दर्शन घेतलं. यामध्ये सगळा वेळ गेला आणि महादरवाजा बंद होण्याची वेळ सुद्धा झाली. मग महादरवाजा पार करून खाली आलो आणि महादरवाजासमोरच एका बंद असलेल्या शॉपमध्ये टेंट टाकला आणि overnight camping केलं. भेटूया उद्या. जय शिवराय.